नमस्कार मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीतील एक एक जोड्या लग्नबंधनात अडकत आहेत. अशातच आता मालिका विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्रीने साखरपुडा केला आहे. तर ती अभिनेत्री आहे झी मराठीवरील अप्पी आमची कलेक्टर या लोकप्रिय मालिकेतून अप्पी हे पात्र साकारणारी अभिनेत्री शिवानी नाईक. शिवानी नाईक हिने भाग्य दिले तू मला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता अमित रेखी याच्यासोबत साखरपुडा केला आहे. शिवानी आणि अमित ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. या दोघांच्याही साखरपुड्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. शिवानी आणि अमित यांच्या साखरपुड्यातील खास लुकने साऱ्यांच्याच नजरा आवळल्या आहेत. यावेळी अमित पारंपरिक अंदाजात दिसला तर शिवानी मॉडर्न टच असलेल्या पारंपरिक लुकमध्ये पाहायला मिळाली. या दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्री शिवानी नाईक ही अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झाली. तर अमित हा देखील एक उत्तम अभिनेता आहे. त्याने भाग्य दिले तू मला, आई आणि बाबा रिटायर होत आहेत, तसंच तुझं माझं जमते अशा मालिकांमध्ये काम केलंय. सध्या तो कलर्स मराठीवरील पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेत झळकताना दिसतोय. तर या जोडीला आयुष्यभराच्या या नवीन प्रवासासाठी आपल्या चॅनलकडनं मनपूर्वक शुभेच्छा.